शेवटी शेवटी मला कोणी द्यायना त्याला आणि मी नांदाना. शेवटी कडेवनं उडी टाकायला निघाला. तिला खायला तिच्या नावात नाही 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 नाही
आता मी एक तुला रागवून काय मग? मी रागवीन तुला, मी परत मी परत नाही यायचो मग. आजी मी परत. मंडळी नमस्कार. साक्षात भगवंताचा अवतार असणाऱ्या शंभर वर्षाच्या सगुणा आजी तोरणागडाच्या घनदाट आणि किर्र जंगलात गेली सत्तर वर्ष आनंदी आयुष्य जगत आहेत. माणसाला देवपणाचं लेबल चिटकवणं एवढं सोपं नसतं, त्यासाठी अंगी सद्गुण असावे लागतात. केवळ शंभर वर्षाचं आयुष्य महत्त्वाचं नसून जन्मजात संस्कार आणि तत्व तेवढीच महान असतात. ज्या ठिकाणी वाऱ्याशिवाय कुणाचा आवाज निघत नाही आणि वन्य प्राण्याशिवाय कुणाचा वावर नाही, अशा ठिकाणी गेली सात दशकं ही धाडसी हिरकणी अगदी बिनधास्तपणे राहत आहे. सगुणा आजीच्या स्वभावातला महत्त्वाचा गुण म्हणजे स्वाभिमान. कुणापुढेही हात पसरायचे नाही हे तिच्या वागण्यावरून दिसून येतं. हात पुढे करायचे ते फक्त आशीर्वाद देण्यासाठी, ना काही घेण्यासाठी. आम्ही तिला काही पैसे देऊ केले, परंतु या माऊलीने त्याचा स्वीकार केलाच नाही. दर दर असू दे ना, ठेव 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 आई.
नको मला, नको आई, नको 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 नको. मला परमेश्वरानं पुत्र फळ दिलं नाही ना.
हां
माझ्या बापाचा अजिबात वंश बुडला होता लक.
हम्म हम्म
मग ते इथं दिवी आहे मागं.
तुझा नातू आहे ना आम्ही, मग नातूने जर केलं म्हणून काय झालं?
मग नाही असू दे ना, केलंय ना बस झालं. तिला खायला तिच्या नावात नाही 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 मला दिले दिले मी पैसे घेणार नाही.
आता मी एक तुला रागवून काय मग? मी रागवीन तुला, मी परत मी परत नाही यायचो मग. आजी मी परत मी परत नाही ना.
आपा या माघारी
ते बघ घेत असेल तर.
हा
माघारी या.
ही मी आम्ही पळालो आम्ही पळालो तू का आमच्या पाया पडतीत, आमचे पैसे घेत नाहीस तू.
हा मला नको.
आजीच्या लग्नाची एक मजेदार गोष्ट आम्हाला समजली. सगुणा आजी बरोबर लग्न करण्यासाठी आजोबा चक्क कड्यावरून उडी मारायला तयार होते. नक्की काय होती त्यामागची कहाणी, ऐका स्वतः आजीच्या तोंडून.
आई नव्हता, बाप नव्हता, भाऊ नव्हता, कोणी नव्हतं, ते एकलंच होतं.
हां
कुणीच नाही. ह्याच्या त्याच्या दारात हिंडत होतं. शेवटी शेवटी मला कोणी द्यायना त्याला आणि मी नांदाना. शेवटी कडेवनं उडी टाकायला निघाला.
म्हणला ही जर बाई दिली म्हणा कोणी करून पुढाऱ्यानी तर मी थांबन ना तर मी मरणार. मग भावाला सांगितलं, म्हणला ही बाईच्या पायी मी कडेवर उडी टाकतो, पण मी आणि मा मी मेल्याच्या नंतर माझं कार्य कर आणि माझं थडं बांध. भावाला सांगितलं, चुलत भावा. तर त्या लोकांनी एवढं संकट माझ्यावर, मी तीन वर्ष त्याच्याशी लढत होते, मी तुला नवरा करणार नाही, नाही म्हणजे नाही.
नाही.
अहो त्याच्यापाशी हे हे असलं झाडसुद्धा राहायला नाही.
तुझ तुझा लक्ष्मीचं पाऊल आलं त्याच्या घरी आणि त्याची परिस्थिती सुधारली. एवढ्या घनदाट जंगलात आजीचं रक्षण करणारा बैल म्हणजे साक्षात नंदी. त्याला पाहण्यासाठी बरीच लोकांची इच्छा आहे, परंतु आजीची विनंती आहे की पावसाळ्यानंतरच या.
तो गेला ना मुद्द्या झाला तो, मग शेतात लोकांच्या शेतात निघाला.
निशांत भाऊ, फोटो काढला असता पण आतमध्ये खूप अंधार आहे आणि जर आजी म्हणतात तर बाहेर काढला तर जाईल परत कुठंतरी.
हां, फोटो काढायला मग नंतर या.
हा.
आत्ता काय एवढा काय तो जात नाही कुठं, मी काय एकीत नाही त्याला.
हा, हे बघ आजी ऐक, ते परवा आलते ना दादा, त्यांचा फोन आहे, बोल.
हां. अहो काय म्हणताय तुम्ही? पुण्याहून बोलताय काय?
मंडळी, भौगोलिक गोष्टीचा विचार करता सध्या तरी आजीच्या घराचं बांधकाम करणं जरा अवघडच आहे. त्याकरता तात्पुरता उपाय म्हणून घरावर ताडपत्री टाकण्याचा विचार आहे. पावसाळ्यानंतर मात्र आजीचं घर नक्की उभं राहणार.